जय जिजाऊ बांधवांनो, आपण आहोत सध्या नांदेडमध्ये आणि नांदेडमध्ये अनेक बांधव या ठिकाणी येत आहेत. दादा, तुम्ही कुठून आलाय आणि काय संदेश आहे? तुम्ही सध्या कुठल्या कॉलेजला वगैरे शिकताय, काय सांगा? तुमचं नाव सांगा.
ठीक आहे. नमस्कार, मी डॉक्टर दिनेश मोरे. मी SMPSK medical कॉलेजतर्फे आलो. जे जे आता सर्व आमचे मराठा मेडिकल सर्व या ठिकाणी डॉक्टर आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. जरांगे पाटील जे आपले दादा आहेत, जे आपले पूर्ण मराठा समाजासाठी पूर्ण त्यांच्या जीवाची बाहुल जीवा पूर्ण त्या जीव लावून पूर्ण आपल्या समाजाला पूर्ण लढत आहेत मराठा आरक्षणासाठी. तर आपण त्यांना पाठिंबा द्यायला या ठिकाणी आम्ही सर्व मराठा मेडिकल या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत.
या ठिकाणी काही महिला स्टुडंटसुद्धा आहेत, म्हणजे त्यांनाही विचारूया नेमकं काय आणि कसं या ठिकाणी समजा आता तुम्ही आलाय तर कॉलेज सोडून इथपर्यंत आलाय, काय यावं असं वाटलं आणि दादांनाच का भेटावं असं वाटलं?
म्हणजे आम्हाला त्यांना भेटण्याची खूप दिवसापासून इच्छा होती, पण आम्हाला कॉलेज आणि हॉस्पिटल असल्यामुळे आम्ही कधी येऊ शकलो नाही. पण आज आम्हाला सरांनी सांगितले की आज आपले मनोज जरांगे पाटील येणार आहेत. मग आम्ही सर्व एकदम उत्साहानं आलो, कारण त्यांना भेटण्याचा योग म्हणजे ते देवापेक्षा आपल्यासाठी कमी नाहीत. त्यांनी म्हणजे आरक्षणासाठी किती काय केलं हे सर्वांनाच माहिती आहे. मेन म्हणजे त्यांनी मेडिकल स्टुडंटसाठी जर सर्वात जास्त त्यांचा फायदा झाला आहे. मेडिकल स्टुडंटमध्ये पैशासाठी तुम्हाला माहिती की 5-5, 6-6 लाख रुपये, 10-10 लाख रुपये लागायचे आधी मेडिकल कॉलेजसाठी. पण सरांमुळे ॲटलिस्ट पूर्ण तर फीस कमी नाही झाली, पण ॲटलिस्ट अर्धी फीस SEBCमधून ॲडमिशन होत आहेत. आता गेल्या वर्षी माझ्या भावाचं MBBSला ॲडमिशन झालं, पण त्यांच्यामुळे माझ्या भावाला जिथे 10 लाख रुपये लागले होते तिथे थोडेसे कमी लागले आणि त्याचं MBBSला ॲडमिशन झालं. याच्यामुळे आमच्या घरातले सर्व खुश आहेत आणि आमच्या घरामध्ये त्यांना सर्व एक देवासारखं मानतात. ते आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाही आहे.
बरं, एकीकडे जर बघितलं महिलांना शिक्षण मोफत केलं गेलं आहे किंवा सर्वच म्हणजे मुलींसाठी शिक्षण मोफत केलं गेलं आहे असं दादांनी सांगितलं आहे. काय कॉलेजमध्ये काय फरक वगैरे काय जाणवतोय का? मागच्या सरकारनंही सांगितलं होतं मागच्या वेळेसही की मुलींसाठी शिक्षण मोफत केलेलं आहे.
असं काही फरक सध्या तरी जाणवलेला नाही. मे बी माझे जे ज्युनियर्स आहेत, आमच्या बॅचपर्यंत ते लागू झालेलं नव्हतं, पण आमचे ज्युनियर्स आहेत त्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल असं मला वाटतं.
फायदा होईल. आणि हे सर्व जर बघितलं तर ही ताकद आहे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील आणि यांच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य सांगतं की विद्यार्थ्यांना या लढ्याचा किती फायदा होतोय आणि मनोजदादा जरांगे पाटलांमुळे अनेक जण MBBSला लागलेले आहेत किंवा अशा इतर परीक्षेमध्ये असेल किंवा क्लास 1 अधिकारीसुद्धा झालेले पाहायला मिळत आहेत. हा लढा, हा संघर्ष आत्ता 27 ऑगस्टला अंतरवाली सराटीतून थेट मुंबईपर्यंत धडकणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठ्यांच्या घरापर्यंत आरक्षण देण्यासाठी संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील कटिबद्ध आहेत, हेच या नांदेडमधून पाहायला मिळतंय. भेटूया पुन्हा एकदा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
एक मराठा.